अं, मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोडहून कविता सादर करते. तू आणि मी. चौ चौसोपी चोवीस खण वाड्यातली तू देखणी, चौसोपी चोवीस खण वाड्यातली तू देखणी, चुली मोर फुंकणारी कष्टकरी मी फुंकणी, चुली मोर फुंकणारी कष्टकरी मी फुंकणी. तुझ्या अंगणात ग सागवानी झोपाळा, तुझ्या अंगणात ग सागवानी झोपाळा, झाड फांदीला बांधला झुलायाला मला झोळा, झुलायाला मला झोळा. ऊन ऊन गुलाब पाणी चंदन उटण्याचे न्हाणे, माझी विहीर नदीतील सांज सकाळी पोहणे, माझी विहीर नदीतील सांज सकाळी पोहणे. श्रावण वसंताचे मऊ भर जरी नक्षत्र नेसणे, भरड्या मांजर पाटाचे माझ्या लाजेस झाकणे, भर जरी मांजर पाटाने माझ्या लाजेस झाकणे. चांदण्याचे श्वास तुझे तुझी गुलाबाची वाट, चांदण्याचे श्वास तुझे तुझी गुलाबाची वाट, चुरलेल्या देहातला माझा मळलेला हात, चुरलेल्या देहातला माझा मळलेला हात. सौंदर्याची साम्राज्ञी तू, सौंदर्याची साम्राज्ञी तू, स्वर्गातील रंभा उर्वशी, करपले जगणे माझे झोपडीत राजी खुशी, झोपडीत राजी खुशी. मोठ्या माथ्यावर कटू प्राक्तान, माथ्यावर कटू प्राक्तान लिहून गेली सटवाई, तुझ्या दारात यायला देवी देवतांना घाई, तुझ्या दारात यायला देवी देवतांना घाई. डोळे शराबी मादक थोर श्रीमंतीची नशा, डोळे शराबी मादक थोर श्रीमंतीची नशा, भूक तापल्या जीवाला शिळ्या भाकरीची आशा, भूक तापल्या जीवाला शिळ्या भाकरीची आशा. कशा जुळणार पोरी, कशा जुळणार पोरी दोन टोकाच्या जमाती, तुझे पौर्णिमेचे जग माझे आमोशेच्या राती, माझ्या आमोशेच्या राती. धन्यवाद.
क्या बात है.